मावळ लोकसभेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारानिमित्त उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आजी माजी आमदार, सर्व पक्षाचे महायुतीचे पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्वच पक्षाचे महायुतीतल्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, 13 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि आप्पा बारणेंना जास्तीत जास्त मताने निवडून द्यायचं आहे. आणि आप्पा बारणेंना म्हणजे धनुष्यबाणाला जे मतदान असणार आहे ते मोदी साहेबांना मतदान आहे. आणि आपण सगळ्यांनी तो निश्चय केलेला आहे की 400 पार या ठिकाणी आपण सगळेच अजितदादांनी जेव्हा निर्णय घेतला महायुतीमध्ये जाण्याचा, त्या वेळेस पिंपरी चिंचवड शहरातल्या संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसने एकमुखाने दादांच्या पाठीशी उभं राहण्याचं ठरवलं. कारण दादांनी या शहराचा नावलौकिक वाढवला आहे, दादांनी या शहराच्या विकासामध्ये फार मोठं योगदान दिलंय. आणि अजितदादांना हा विश्वास होता की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या केंद्रामध्ये पुन्हा मोदी साहेबांचं नेतृत्व येणार आहे आणि या राज्याचा आणि पिंपरी चिंचवडचा विकास करायचा असेल तर आपल्याला मोदी साहेबांबरोबर गेलं पाहिजे. आणि म्हणून ती भूमिका घेऊन या पिंपरी चिंचवड शहराचा आणि राज्याचा विकास करायच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आज या ठिकाणी महायुतीचं काम अगदी मनापासून करतोय. आणि मी आपल्याला विश्वास देतो की आमचा प्रत्येक कार्यकर्ता अगदी तन मन धनाने आप्पा बारणेंना जास्तीत जास्त मतदान देण्याचा प्रयत्न करेल आणि निश्चितपणे या 400 मध्ये आप्पा बारणे एक खासदार असतील असा विश्वास देतो आणि आपल्या सगळ्यांचं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.